सोलिस यानमार ट्रॅक्टर कंपनीचं Kolhapur जिल्ह्याचे वितरक म्हणून ऋतुराज चंद्रकांत कागले यांच्या श्री व्यंकटेश्वरा ट्रॅक्टर्सची नियुक्ती करण्यात आली आहे. या कंपनीचा पहिला ट्रॅक्टर करवीर तालुक्यातील हसूर इथल्या प्रणव पंढरीनाथ काळे यांनी खरेदी केला. गुरुवारी एका शानदार सोहळ्यात या ट्रॅक्टरचं वितरण करण्यात आलं. उजळाईवाडी इथं श्री व्यंकटेश्वरा ट्रॅक्टर शोरूममध्ये हा कार्यक्रम झाला. भारतातील नामवंत सोलिस या कंपनीनं जपानमधील प्रसिद्ध यानमारशी संलग्नतेचा करार केला आहे. त्यातून सोलिस यानमार ट्रॅक्टरची निर्मिती होतीये. अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून कमी इंधन वापरून सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या ट्रॅक्टरचा देखभाल खर्च सुद्धा कमी आहे. त्यामुळं सोलिस यानमार ट्रॅक्टरला मोठी मागणी आहे. सोलिस यानमार कंपनीचे Kolhapur जिल्ह्याचे वितरक म्हणून ऋतुराज चंद्रकांत कागले यांच्या श्री व्यंकटेश्वरा ट्रॅक्टर्सची निवड झाली आहे. उजळाईवाडी इथल्या श्री व्यंकटेश्वरा ट्रॅक्टर्सच्या शोरूममधून हसूर इथल्या प्रणव पंढरीनाथ काळे यांनी ट्रॅक्टर खरेदी केला. व्यंकटेश्वरा ट्रॅक्टर्सचे ऋतुराज चंद्रकांत कागले, चंद्रकांत कागले आणि साई स्टील वर्क्सचे डीलर संभाजी पाटील यांच्या हस्ते प्रणव काळे यांना ट्रॅक्टरची चावी प्रदान करण्यात आली. यावेळी व्यंकटेश कागले, मयुरेश पाटील आणि कंपनीचे टेरिटरी मॅनेजर अजय भोसले प्रमुख उपस्थित होते. भोसले यांनी सोलिस यानमार ट्रॅक्टरची गुणवत्ता आणि विक्री पश्चात सेवा याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाला शोरूम व्यवस्थापक संदीप जाधव, अतुल जाधव, संतोष मळगे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.